नमस्कार, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज तुम्हाला एकदम चटपटीत अशी कवटाची चटणी करून दाखवणार आहे. हे आहे कवटाचे आमच्या शेतातले बांधावरचे झाड. बघू शकता तुम्ही किती छान कवट लागलेले आहेत त्याला.
जेवण केलं, जेवण करूनच आलो.
कवट पाहून मला घ्यावेसे वाटले. बघू शकता आज आम्ही शेतात आलेलो होतो.
नाही, जेवण झालं ना.
शेतात आल्यानंतर आमच्या विहिरीजवळ हे झाड आहे असे कवटाचे. खूप सारे कवट लागलेले होते याला.
नाही ना, जेवण बिवण झालेलं आहे माझं. हा, येतो थोडं.
बघू शकता अशा प्रकारे पांदीत हे झाड आहे आमच्या.
तुम्ही जेवण वगैरे करा.
खूप छान वरती मोठमोठे कवट लागलेले होते त्याला आणि एक पिकून असं खाली पडलेला होता, तो मी घेतला पिकलेला एक. आणि त्यानंतर वरचे तोडावेसे वाटत होते पण त्याला काटे असतात, त्यामुळे मी यांना सांगितलं तोडा थोड्या हात पुरतील एवढे. बघू शकता ते तोडत आहेत, पण प्रयत्न चालू आहेत तोडायचे, परंतु तोडल्या जात नाहीत, लवकर धरल्या जात नाही आहे.
दाखवा इकडं.
बघू शकता एक आलेला आहे हातामध्ये.
तोडा ना.
अशा प्रकारे माझी थोडी जिद्द होती, द्या मला तोडून अजून कौट म्हणून. त्यांनी वरती चढून थोडंसं तोडले दोन कौट माझ्यासाठी. बघू शकता खूप छान आनंद वाटत होता कौट तोडताना. चला तर आता रेसिपीला सुरुवात करू आपण कवटाच्या चटणीच्या. हे आपण खाली पडलेलं कौट पिकलेलं एकाच कवटाची करून दाखवते मी तुम्हाला. इथे मी गूळ, मीठ आणि लाल तिखट आणि लसूण घेतलेला आहे. अशा प्रकारे कौट आपण फोडून घ्यायचं आहे.
काढते त्याचं काढ.
बघू शकता की छान आहे आतमध्ये कौट पिकलेलं.
त्याच्यात काढतो सगळं.
यातून आपण हा गर सगळा काढून घ्यायचा कवटाचा आतमधला.
हां, चमचा दोघी दोघी नाही जमत का त्याला?
अशा प्रकारे चमच्याने खरडून याला काढून घ्यायचं आहे.
खूप छान होते ताज्या कवठाची चटणी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कवठाची चटणी करून दाखवलेली आहे मी तुम्हाला. खूपच सुंदर, अप्रतिम अप्रतिम लागते ही चटणी खायला. मुलांना पण खूप आवडेल. बघू शकता मी हा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे आणि आपण 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलं आहे. हे तिखट नाही राहत जास्त, त्यामुळे मी 2 चमचे टाकले. मीठ टाकून घ्यायचं आपल्या आवडीनुसार. तिखट आपण कमी जास्तही करू शकतो. मी इथे एवढा गूळ घेतलेला आहे, एक छोटी वाटी. आणि आपण यात आवडीनुसार कोथिंबीरही टाकू शकतो, पण मी नाही टाकलेली आहे कोथिंबीर. आता इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकलं म्हणजे छान बिया पण बारीक होतात त्यात. बघू शकता मी थोडंसं अजून पाणी टाकून छान मिक्स करून घेतली ही चटणी. आता या चटणीला आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही फोडणी देऊ शकता, जिरे मोहरी काय टाकून, पण अशी खूप छान लागते अशीच. अशा पद्धतीने कवटाची चटणी नक्की करून बघा. ही चटणी करताना माझ्या आईने मला रेसिपी सांगितली आहे तिची, तिच्या पद्धतीने मी करून दाखवली आहे तुम्हाला आज. ती नेहमी अशा पद्धतीने करते, खूप छान लागते. धन्यवाद.